नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते 7वीकरिता राबवण्यात येत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, तर या निवड चाळणी परीक्षेसाठी घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 13 आणि यामध्ये उष्णता हा आजचा घटक आहे आणि या आजच्या घटकावर आपण हा ऑनलाईन पाठ या ठिकाणी घेत आहोत. तर यामध्ये आपण काही नमुना दाखल प्रश्नपेढीचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर स्क्रीनवरचा आपण हा पहिला प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. प्रश्न क्रमांक 1, उष्णतेच्या संक्रमणाचे 3 प्रकार कोणते? तर मित्रांनो, उष्णतेचं संक्रमण वहन, अभिसरण आणि प्रारण या 3 प्रकारातून होत असतं. प्रश्न क्रमांक 2, ज्या पदार्थामधून उष्णतेचे सहजपणे वहन होते त्यांना उष्णतेचे टिंबटिंब म्हणतात आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सुवाहक. प्रश्न क्रमांक 3, सर्वाधिक उष्णता टिंबटिंब रंगाच्या वस्तूकडून शोषली जाते आणि याचं उत्तर आहे काळ्या रंगाच्या वस्तूकडून उष्णता सर्वाधिक शोषली जाते. प्रश्न क्रमांक 4, उष्णतेमुळे धातू टिंबटिंब पावतात आणि याचं उत्तर आहे प्रसरण पावतात. प्रश्न क्रमांक 5, सौर चुलीतील भांड्यांना बाहेरून कोणता रंग लावलेला असतो? आणि या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे काळा रंग त्या ठिकाणी लावलेला असतो. प्रश्न क्रमांक 6, पाऱ्याचा गोठणांक किती आहे? तर मित्रांनो, पाऱ्याचा गोठणांक हा 39 अंश सेल्सिअस इतका आहे. पुढचा आपण प्रश्न 7वा पाहूया. पाण्याचा गोठणांक किती आहे? तर मित्रांनो, पाण्याचा गोठणांक 0 अंश सेल्सिअस इतका आहे. प्रश्न क्रमांक 8, पाण्याचा उत्कलनांक किती आहे? आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पाण्याचा उत्कलनांक 100 अंश सेल्सिअस इतका आहे. प्रश्न क्रमांक 9, पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणास काय म्हणतात? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो आहे उष्णतेचे वहन. प्रश्न क्रमांक 10, उष्णतेच्या अभिसरणाला टिंबटिंबची आवश्यकता असते आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे माध्यमाची आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 11, उष्णतेचे अभिसरण कोणत्या पदार्थांमधून होते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे द्रव व वायुरूप पदार्थातून उष्णतेचं अभिसरण होते.
प्रश्न क्रमांक 12, पुढील गटातून उष्णतेचा सुवाहक पदार्थ कोणता? या ठिकाणी पर्याय आहेत प्लास्टिक, तांबे आणि लाकूड. तर यामधून तांबे हा उष्णतेचा सुवाहक पदार्थ आहे. बाकीचे पदार्थ जे आहेत ते उष्णतेचे दुर्वाहक पदार्थ आहेत. पुढचा प्रश्न आपण पाहूया, पुढील गटातून उष्णतेचा सुवाहक पदार्थ कोणता? आणि या ठिकाणी पर्याय आहेत काच, स्टील, माती. तर स्टील हा उष्णतेचा सुवाहक पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक 14, पुढील गटातून उष्णतेचा दुर्वाहक पदार्थ कोणता? दुर्वाहक म्हणजे त्यातून उष्णता वाहिली जात नाही, उष्णतेचं वहन होत नाही. प्लास्टिक, लोखंड, तांबे. तर याचं उत्तर आहे प्लास्टिक. आणि म्हणूनच काय केलं जातं की ज्या भांड्यांच्या ज्या काही म्हणजे प्रेशर कुकरची मूठ असेल तर त्या मुठीला प्लास्टिकचं त्या ठिकाणी आवरण असतं. प्रश्न क्रमांक 15, उष्णता वाहून नेणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. तर उष्णतेचे सुवाहक पदार्थ असं त्या पदार्थांना म्हणतात. प्रश्न क्रमांक 16, उष्णता वाहून न नेणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे उष्णतेचे दुर्वाहक पदार्थ. प्रश्न क्रमांक 17, पदार्थाला उष्णता दिली की पदार्थ टिंबटिंब पावतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रसरण पावतात. प्रश्न क्रमांक 18, पदार्थातून उष्णता काढून घेतली की पदार्थ टिंबटिंब पावतात. तर प्रश्नाचं उत्तर आहे पदार्थ आकुंचन पावतात. प्रश्न क्रमांक 19, पहिला थर्मास फ्लास्क कोणी तयार केला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सर जेम्स ड्युआर यांनी पहिला थर्मास फ्लास्क तयार केलेला आहे. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या स्थायू पदार्थाचे द्रवण होत असताना त्याचे आकुंचन होते आणि आकारमान वाढते? या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे बर्फ. प्रश्न क्रमांक 21, उष्णतेचे स्थानांतरण म्हणजे संक्रमण किती प्रकारे होते? तर 3 प्रकारे उष्णतेचं स्थानांतरण किंवा संक्रमण होते. किती तापमानाला पाण्याची घनता उच्चतम असते? 22वा प्रश्न आहे. तर 4 अंश सेल्सिअसला पाण्याची घनता ही उच्चतम असते. प्रश्न क्रमांक 23, MKS पद्धतीत उष्णता ऊर्जेचे एकक काय आहे? आणि याचं उत्तर आहे किलो कॅलरी. प्रश्न क्रमांक 24, CGS पद्धतीत ऊर्जेचे एकक काय आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कॅलरी.
प्रश्न क्रमांक 25, शेक घेण्यासाठी पाणी का वापरतात? तर याचं उत्तर आहे, पाण्याची विशिष्ट उष्माधारकता सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक 26, तापमापीमध्ये पाणी का वापरले नाही? तर पाण्याची विशिष्ट उष्माधारकता तापमानानुसार बदलते, त्यामुळं तापमापीमध्ये पाणी वापरलेलं नाही. तापमापीमध्ये प्रश्न क्रमांक 27वा आहे, तापमापीमध्ये पारा का वापरतात? आणि या प्रश्नाचे उत्तर असं आहे, पाऱ्याची विशिष्ट उष्माधारकता तापमानानुसार बदलत नाही. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आहे. पुढचा आपण प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 28, थंड प्रदेशातील पेंग्विन पक्ष्याचा रंग वरून काळा का असतो? तर थंड प्रदेशामध्ये मित्रांनो उष्णता ही फार कमी असते आणि म्हणून काळा रंग हा उष्णता शोषून घेत असल्यामुळे पेंग्विन पक्षाचं जे अनुकूलन आहे ते त्या पद्धतीचं झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 29, राजस्थानमध्ये घरांना पांढरा रंग का देतात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तेथे उष्णता जास्त आहे, कारण वाळवंट हे आपल्या भारतातील मोठं वाळवंट हे राजस्थानमध्ये आहे आणि त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उष्णता आहे आणि मग ही उष्णता शोषून न घेणारा रंग हा पांढरा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व घरांना पांढरा रंग देण्यात येतो. प्रश्न क्रमांक 30, खारे व मतलाई वारे उष्णतेच्या संक्रमणाच्या कोणत्या प्रकारावर आधारलेले आहे? तर अभिसरण या उष्णतेचं जे संक्रमणाचा प्रकार आहे त्यावर हे अवलंबलेले असतात. तर मित्रांनो आजच्या या अशा व्हिडिओमध्ये आज आपण उष्णता या घटकाविषयी काही निवडक आणि नमुना या ठिकाणी प्रश्न पाहिले आहेत. आणखीही प्रश्न आपण विविध संदर्भ ग्रंथाच्या सहाय्यानं आपण शोधून काढायचे आहेत आणि या घटकाचा सराव करायचा आहे. तर आजच्या या ऑनलाईन पाठामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन बटनावर प्रेस देखील करा आणि या प्रस्तुत व्हिडिओची जी यूट्यूब लिंक आहे ती आपण आपल्या इतर इयत्ता 5वी ते 7वीच्या नासा आणि इस्रोच्या परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.